जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 5 नोव्हेंबरला मोजे गुळुंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या गुळुंचे मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील येणार आहे. मित्रांनो, साम्राज्य येणार, मग साम्राज्याचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या गुळुंचे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्याचा पायरा हा फंट्या ग्रुप ब्राह्मणी यांच्या मल्हारसोबत असणार आहे. मित्रांनो, हाच तो मल्हार आहे ज्याने लाडूसोबत पळून गुलाल केला होता, तसेच सुंदर बॉससोबत पळून सुद्धा गुलाल केला होता. त्यामुळे आज साम्राज्य टॉप पायऱ्यात आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच मल्हार आणि साम्राज्य यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन व्हिडिओ घेऊन.